shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा, आराधना, जप, तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते असे म्हटले जाते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते. यंदा उदय तिथीनुसार तीस एप्रिल बुधवारी अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जाणार आहे. हिंदू मान्यतेनुसार अक्षय तृतीयेची तारीख अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्ताचा विचार करावा लागत नाही. अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही किंवा ज्याचा कधीही नाश होत नाही. धार्मिक मान्यतेनुसार या शुभ दिवशी केलेले दान, पूजा, जप आणि शुभकर्माचे अक्षय फळ मिळते. या दिवशी सोन्याचे दागिने खरेदी करून लक्ष्मीची पूजा करण्याचेही विशेष महत्त्व आहे. यासोबतच आर्थिक भरभराटीसाठी घरामध्ये काही विशेष सेवा व उपाय केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय कलश भरायचा आहे. हा कलश कसा भरायचा आहे, यामध्ये कोणत्या वस्तू घालायच्या आहेत, नंतर त्या वस्तूंचं तुम्हाला काय करायचं आहे, यासोबतच अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमची जर अडचण असेल तर हा अक्षय कलश तुम्हाला पुढे कधी भरता येईल याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की अक्षय तृतीयेच्या दिवशी हा अक्षय कलश आपल्याला नेमका का भरायचा आहे. तर आपण बऱ्याचदा बघतो की आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही. बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं, घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नाही. घरामध्ये आजारपणं असतात किंवा इतर काही खर्च असतात. बऱ्याचदा इच्छा नसतानाही त्यांना ते खर्च करावे लागतात आणि अशा वेळेस घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो स्थिर राहत नाही, फार काळ टिकत नाही आणि महिना अखेरीस त्यांच्या घरामध्ये पैशाची तंगी राहते, कर्जबाजारीपणा वाढतो. त्यासाठी तुम्हाला हा अक्षय कलश भरायचा आहे. अक्षय तृतीया हा दिवस जो आहे तो अतिशय शुभ मानला जातो. तो साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. अक्षय म्हणजे ज्याला क्षय नाही असा दिवस. म्हणूनच या दिवशी केलेले उपाय किंवा सेवा तुम्हाला त्याचं अक्षय फळ मिळवून देतात. म्हणूनच हा अक्षय कलश आपल्याला भरायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंची पूजा करावी. यामुळे कुटुंबामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर आणि समृद्धी वाढते आणि शाश्वत राहते. तसेच अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही सोने, चांदी, दागिने इत्यादी खरेदी करू शकता.
अक्षय तृतीयेच्या दिवशी घर, प्लॉट, जमीन, फ्लॅट, वाहन इत्यादी गोष्टींची खरेदीही फलदायी ठरते. अक्षय तृतीयेला विवाह, मुंज असे विधी केले जातात. या दिवशी कोणत्याही तीर्थक्षेत्री आपल्या पूर्वजांच्या नावाने श्राद्ध आणि तर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं. थोडीशी हळद आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्या पाण्याने संपूर्ण अंगणामध्ये सडा टाकायचा आहे, कारण हळद जी आहे ती धनाला आकर्षित करते, घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवते. त्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे आणि आंघोळ करून सगळ्यात आधी तुम्हाला देवपूजा करायची आहे. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंच्या स्वरूपात असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीवरती आणि देवी लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक करून त्यांचं विधिवत पूजन करून मगच तुम्हाला अक्षय कलश जो आहे तो भरायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभर शुभमुहूर्त आहे, त्यामुळे वेळ वगैरे बघण्याची गरज नाही. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये हा अक्षय कलश भरू नका. बाकी दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा अक्षय कलश भरू शकता. बघा, सोनं चांदी खरेदी करणं प्रत्येकाला शक्य होत नाही, त्यामुळे या साध्या सेवेने सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये लक्ष्मीला स्थिर ठेवू शकता. तर यासाठी तुम्हाला एक मोठी प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्ही ताट घेऊ शकता. देवघरासमोर बसूनच हा उपाय करायचा आहे. तर खाली मी तुम्ही इथे बघू शकताय की मी पाच पानं घेतलेली आहेत. तर पिंपळाची पानं घेतलेली आहेत. तुमच्याकडे पिंपळाची पानं नसतील तर तुम्ही साधी विड्याची पानं घेऊ शकता. त्यावरती एक छोटीशी प्लेट ठेवायची, त्यावरती तांदूळ ठेवायचे, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि त्यावरती तुमच्याकडे जो कलश असेल तो घ्यायचा, तांब्या पितळेचा घेऊ शकता. आता या कलशामध्ये सगळ्यात आधी आपल्याला सगळ्यात आधी तुम्हाला खडेमीठ घालायचं आहे. बघा, खडेमिठाचे बरेचसे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर खडेमीठ जे आहे ते लक्ष्मीकारक मानलं जातं, आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवतं, आपल्या घरामध्ये लक्ष्मीला आकर्षित करत असतं. त्यामुळे खडेमीठ घालायचं, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं. आता या अक्षय कलशामध्ये देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या काही वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत, त्या ज्यामध्ये सगळ्यात आधी आपल्या घरामध्ये असलेली एक रुपयाची नाणी. मग नाणी ही एक रुपयाचीच असावीत असं नाही, तुमच्याकडे जी नाणी आहेत मग ती दहाची असतील, पाचची असतील किंवा दोन रुपयाची असतील, तर ती नाणी तुम्हाला या अक्षय कलशामध्ये टाकायची आहेत. पण टाकत असताना अकरा, एकवीस या शुभ अंकांनी ही नाणी या कलशामध्ये तुम्हाला टाकायची आहेत. आता ही नाणी घालून झाल्यानंतर तुम्हाला या नाण्यांवरती सुद्धा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. प्रत्येक वस्तूची तुम्हाला पूजा करायची आहे, असं नाही की तुम्ही सगळ्या वस्तू घातल्याने एकदाच पूजा केली असं चालणार नाही. आपण सगळ्यात आधी बुडाशी अक्षय कलशामध्ये खडीमीठ टाकलेलं आहे, त्यावरती नाणी ठेवली, त्याची पूजा केली. त्यानंतर लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या पाच किंवा सात तुम्हाला पिवळ्या रंगाच्या कवड्या या अक्षय कलशामध्ये भरायच्या आहेत. पिवळ्या रंगाच्या कवड्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. या कवड्या आपण अक्षय कलशामध्ये भरल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यावरती सुद्धा हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर आपल्याला यामध्ये अख्ख्या वेलची आणि अख्ख्या लवंग फूल असलेल्या घालायच्या आहेत. मग ह्या लवंगा किंवा वेलची तुम्ही या देखील शुभ संख्येनेच या अक्षय कलशामध्ये भरायच्या आहेत. पाच, सात, अकरा या संख्येने एक एक करून ह्या वस्तू तुम्हाला अक्षय कलशामध्ये भरायच्या. आता ह्या वस्तू तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शुभ संख्येमध्येच या अक्षय कलशामध्ये भरायच्यात, म्हणजे पाच, सात, अशा संख्येने या सर्व वस्तू अक्षय कलशामध्ये टाकायच्या. आता त्यानंतर या कलशामध्ये तुमच्याकडे असलेल्या पैशांच्या नोटा या कलशामध्ये टाकायच्या आहेत. मग त्या देखील तुम्हाला पाच सात या संख्येने टाकायच्या. आता पाचशेचीच नोट असावी असं नाही, तुमच्याकडे ज्या नोटा असतील, पण ह्या नोटा ज्या आहेत त्या तुम्हाला खर्च करायच्या नाहीत. त्यामुळे अशाच नोटा तुम्ही घ्या की ज्याचं तुम्हाला काम पडणार नाही. यानंतर तुम्हाला यामध्ये तुमच्याकडे असलेलं सोनं देखील टाकायचं आहे. मग आता सोनं प्युअरच्या फॉर्ममध्ये असेल, तुमचा एखादा दागिना किंवा अंगठी देखील या कलशामध्ये तुम्ही ठेवू शकता. या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर गोमती चक्र असतील तर ते देखील तुम्ही या कलशामध्ये भरू शकता. अशा प्रकारे हा कलश जो आहे तुम्हाला भरायचा आहे. आता हा कलश भरून झाल्यानंतर तुम्हाला याचं पंचोपचारे पूजन करायचं आहे. मग यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा या कलशासमोर प्रज्वलित करायचा. त्यानंतर या कलशाचं तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून पूजन करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि या कलशावरती तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. तर आधी सांगितल्याप्रमाणे या कलशावरती तुम्ही सेवा तुमच्या वेळेनुसार दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अक्षय कलश जर तुम्ही सकाळी भरून ठेवलेला असेल तर तुम्ही संध्याकाळी सेवा केल्या तरीही चालते. तर सेवेमध्ये तुम्हाला सोळा वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आणि सगळ्यात शेवटी फलश्रुती म्हणायची आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, श्रीसुक्तम जे आहे ते देवी लक्ष्मीचं अतिशय प्रिय असलेलं स्तोत्र आहे. याचं तुम्हाला सोळा वेळा पठण करून या अक्षय कलशाला अभिमंत्रित करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंची देखील सेवा करायची आहे, कारण लक्ष्मी त्याच घरामध्ये स्थिर राहते ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची सेवा केली जाते. त्यामुळे श्रीसुक्तमचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. तर अशी ही अतिशय प्रभावी अक्षय कलशाची सेवा तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही या दिवशी अक्षय कलश तुमच्या घरामध्ये स्थापित केल्यानंतर तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहतं, कारण आधी सांगितल्याप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जी शुभ कामं करतो त्याचा कधीही क्षय होत नाही. त्यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक भरभराटीसाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता जर तुमची काही अडचण अक्षय तृतीयेच्या दिवशी असेल, जसं की तुमचा मासिक धर्म आलेला असेल, तर तुम्ही ही सेवा तुम्ही तुमच्या पतीकडून, तुमच्या मुलांकडून करून घेऊ शकता, कारण घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरीही चालते. पण जर तुम्हाला सुतक पडलेला असेल तर अशा वेळेस तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. जर तुमची अशी काही अडचण असेल तर अशा वेळेस तुम्ही येणाऱ्या शुक्रवारी ही सेवा केली तरीही चालेल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अक्षय कलशामध्ये आपण ज्या ज्या वस्तू भरलेल्या आहेत त्या वस्तूंचं आपल्याला काय करायचं आहे. तर पहा, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला हा कलश उचलायचा आहे, बाजूला ठेवून द्यायचा. त्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे आणि सगळ्यात आधी ह्या सर्व वस्तू एक एक करून आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. आपण जे बुडात खडेमीठ टाकलेलं आहे, जे लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, खडे मीठ घरामध्ये असलेली नकारात्मकता, घरात असलेले दोष स्वतःमध्ये ओढून घेतं. त्यामुळे हे खडे मीठ जे आहे ते आपल्याला किचनच्या सिंकच्या मध्ये विसर्जित करायचं आहे. कारण जी ही नकारात्मकता, जे ही दोष आपल्या घरामध्ये आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही, ते सर्व नष्ट होतात आणि हे जे मीठ आहे ते सर्व दोष आपल्या घरातले काढून टाकण्यासाठी मदत करतं. तर हे मीठ आपल्याला विसर्जित करायचं आहे. त्यानंतर जे आपण एक रुपयाची नाणी घेतली होती, पाच आपण पिवळ्या कवड्या घेतल्या होत्या, गोमती चक्र ज्याही वस्तू आपण घेतलेल्या होत्या त्या आपल्याला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत. एक लाल रंगाचा छोटासा कपडा घ्या किंवा पिवळ्या रंगाचा घ्या. त्या सर्व वस्तू त्यावरती ठेवा. त्या वस्तूंमध्ये सगळ्यात आधी आपण जी नाणी घेतली होती ती ठेवायची. अख्ख्या लवंगा घेतलेल्या होत्या, वेलची घेतलेली होती आणि यासोबतच पिवळ्या रंगाच्या कवड्या घेतल्या होत्या. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ज्या लक्ष्मीला प्रिय आहेत त्या सर्व वस्तू या कलशामध्ये भरू शकता. ज्यामध्ये सांगितल्याप्रमाणे गोमती चक्र ठेवू शकता, केसर देखील टाकू शकता. ज्या वस्तू तुम्ही या कलशामध्ये भरल्या होत्या त्या सर्व वस्तू त्या कपड्यावरती तुम्हाला ठेवायच्या. ज्या नोटा तुम्ही वापरलेल्या होत्या त्या नोटांचा वापर तुम्ही एखादी चांदीची किंवा सोन्याची वस्तू खरेदी करण्यासाठी करायचा आहे. त्या नोटा इतर कुठेही खर्च करायच्या नाही. तर अक्षय कलशामध्ये टाकलेल्या नोटा आणि जी सोन्याची वस्तू होती त्या बाजूला काढून घ्यायच्या आणि इतर वस्तूंची तुम्हाला पोटली करायची आहे आणि ती पोटली जी आहे ती तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची पुढच्या वर्षी अक्षय तृतीयेपर्यंत. दुसऱ्या वर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी ती पोटली बाहेर काढायची. त्या पोटलीतील लवंग आणि वेलची तुम्हाला एखाद्या झाडाखाली दाबून द्यायची आहेत आणि ती नाणी, गोमती चक्र किंवा पिवळ्या कवड्या ज्या आहेत त्या अक्षय कलश भरण्यासाठी ह्या सर्व वस्तू वापरू शकता. नव्याने ह्या वस्तू परत परत खरेदी करण्याची गरज नाही. तर असा हा अक्षय कलश येणाऱ्या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही नक्की भरा आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीचा हा उपाय तुम्ही करून बघा. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी, देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.